नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फाईव्ह मिनिट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण सातशे नऊच्या पुढचे वाक्य बघूया. तर पहिलं वाक्य आहे, हेच मी तुला करायला सांगू इच्छित आहे. तर हे वाक्य असं आहे मित्रांनो, this is what I want you to do. तर बघूया, this is what I want you to do. This is what I want you to do. इथं सुद्धा मित्रांनो हेच मी त्याला करायला सांगू इच्छित आहे. इथं फक्त तुलाच्या ऐवजी त्याला आहे. तर this is what I want him to do. आपण पहिले वाक्य बघूया, मग समजून घेऊया. This is what I want him to do. पुढचं वाक्य आहे, हेच मी तिला करायला सांगू इच्छित आहे. So this is what I want her to do. तुम्हाला एकदा सिक्वेन्स कळला की वाक्य जमेल मित्रांनो. बघा, मी वाक्य म्हटलं की तुम्ही पण रिपीट करायचं आहे. This is what I want, this is what I want her, her to do. तर बघा मित्रांनो, आता हेच, हेच साठी आहे this is. बघा, हेच साठी आहे this is, हेच आहे. या दोन शब्दांसाठी आपल्याला घ्यायचं आहे दिस is what, इतकं हा शब्दसमूह. So this is what I वॉन्टसाठी घ्यायचं आहे आपल्याला मी इच्छित. Okay, I want, okay, I want, this is what I want. आणि करायला, करायला म्हणजे टू do. आणि तुलासाठी आपण घेणार आहोत या ठिकाणी you. So this is what I want you to do. तर या ठिकाणी to do, to do, to do हे कॉमन आहे. This is what, this is what, this is what हे कॉमन आहे. I want, I want, I want हे कॉमन आहे. फक्त बदल काय मित्रांनो, तुला म्हणजे यू, त्याला म्हणजे हिम आणि तिला म्हणजे हर, असा बदल होणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर हा आयचा पण बदल होऊ शकतो. I, we, you, they, he, she, it, name या ठिकाणी हे रिप्लेस होऊ शकतात आयच्या ऐवजी. चला बघूया पुढचं वाक्य. आता समजलं असेल तर तुम्हाला हे वाक्य सहज येईल मित्रांनो. हेच मी रमेशला करायला सांगू इच्छित आहे. This is what I want Ramesh to do. बघा मित्रांनो, मी बोलल्यानंतर तुम्ही सुद्धा मोठ्याने म्हटलं तरी चालेल. This is what I want Ramesh to do.
To do. To do म्हणजे करायला. हेच मी त्यांना करायला सांगू इच्छित आहे. So this is what I want them to do. This is what I want them to do. हेच मी तुम्हाला करायला सांगू इच्छित आहे. आता तुला आणि तुम्हाला याच्यासाठी आपल्याला यूच घ्यायचं आहे. So this is what I want you to do. This is what I want you to do. This is what I want you to do. पुढचं वाक्य, हेच मी कोणालाही करायला सांगू इच्छित आहे. So this is what I want anybody to do. कोणालाही, एनीबडी, एनीवन हे घेऊ शकतो आपण. This is what, this is what I want anyone to do. Anyone, anybody चालेल. पुढचं वाक्य, हेच मी माझ्या मुलाला करायला सांगू इच्छित आहे. हे वाक्य असं होईल मित्रांनो, this is what I want एनीवनच्या ऐवजी my son. This is what I want my son to do. This is what I want my son to do. तर मित्रांनो बघा, आपण बघितलं असेल this is what I want इथपर्यंत हा जो वाक्याचा भाग आहे हा एकदम कॉमन आहे. बघा, this is what I want and this is what I want. मग बदल कुठे आहे? तर या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्याला सांगायचं आहे त्या ठिकाणी हा बदल आहे. जसं की या ठिकाणी यू आहे, एनी वन आहे, इकडं माय सन आहे. समजा हेच मी माझ्या मुलीला करायला सांगू इच्छित आहे. So this is what I want my daughter to do. हेच मी माझ्या पत्नीला करायला सांगू इच्छित आहे. So this is what my wife to do. This is what I want my wife to do. आता म्हणजे काहीही करायला सांगायचं आहे, समजा कुठलं काम करायला सांगायचं आहे किंवा एखादी गोष्ट काहीतरी करायला सांगायचं आहे किंवा कुठला तरी कोर्स करायला किंवा एखाद्या कामाची पद्धत आहे काहीतरी, किंवा बोलण्यासाठी सांगायचं आहे, तर जे असेल ते, कारण या ठिकाणी काय काम आहे ते आपल्याला माहिती नाही आहे. पण बऱ्याच वेळेला असा प्रसंग येतो की आपण म्हणतो ना, हेच मी तुला असंच करायला सांगत होतो, तसंच करायला सांगत होतो किंवा आहे, तर त्या पद्धतीचे हे वाक्य आहेत मित्रांनो. मग इथपर्यंत आपल्याला हे कॉमन स्ट्रक्चर पाठ करून घ्यायचे, this is what I want, आणि कोणाबद्दल अपेक्षा आहे, कोणा कोणी करायला पाहिजे आहे ती व्यक्ती नंतर आणि मग या ठिकाणी काय. आता या ठिकाणी काय इथं करायचं आहे म्हणून, पण समजा इथं शोधायचं असेल तर हेच मी माझ्या मुलाला शोधायला सांगू इच्छित आहे असं असेल तर so this is what I want my son to find. तर या ठिकाणी फाइंड येणार, टू फाइंड. तर या ठिकाणी अशा पद्धतीने टू सर्च पण येईल, फाइंड येईल. तर ह्या पद्धतीने मित्रांनो टू लर्न येईल, नाही का. हेच मी माझ्या मुलाला मुलाला शिकायला सांगू इच्छित आहे, आहे की नाही, किंवा त्याने शिकावं ही माझी इच्छा आहे. So this is what I want my son to learn, आहे की नाही. तर मित्रांनो ह्या पद्धतीचे हे जे वाक्य आहेत हे आपण अतिशय सोप्या पद्धतीने आप-, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अजून अशा पुढच्या इंटरेस्टिंग वाक्यांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.